इचलकरंजीतील बिरदेव मंदिर आणि धनगर समाजोन्नती मंडळाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. इचलकरंजीतील राजवाड्यातील व्हनमाळसिद्ध बिरदेव मंदिर आणि धनगर समाजोन्नती मंडळाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. डॉक्टर सुषमा पुजारी यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. मंडळाचे अध्यक्ष शंकर पुजारी यांनी मंडळाच्या कार्याची माहिती दिली. थोरात चौकात अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक उभारण्याचा मनोदय राजू पुजारी यांनी व्यक्त केला. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते डीकेटीईच्या मानद सचिव सपना आवाडे यांना शैक्षणिक, मनीषा डांगे यांना राजकीय, लक्ष्मी लाटकर यांना आदर्श माता, राजेंद्र होळकर यांना उत्कृष्ट पत्रकार, गजानन महाजन यांना समाजसेवेतील उल्लेखनीय कार्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष अशोकराव कोळेकर यांनी धनगर समाजातील युवकांनी आत्मनिर्भर बनावं असं आवाहन केलं. याप्रसंगी कल्लापाण्णा गावडे, आयजीएम रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका भाग्यरेखा पाटील, बाळासाहेब कलाकटे, अरविंद पुजारी, उदय डांगे, दीपक सुर्वे, विनायक हेरवाडे, अक्काताई पुजारी, सुनीता गावडे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.